बोलू दिलं पाहिजे, त्यांना वेळ दिली पाहिजे, त्यांना संधी दिली पाहिजे, असं आमचं मत आहे. म्हणून दोन तीन कवी का होईना त्यांचा सन्मान आपण या ठिकाणी करणार आहोत. 10-15 मिनटं, 20 मिनटं, जितकाही वेळ लागेल तो आपण त्यांना देऊ. या समारोपीय सत्राचं आणि एकूणच या संमेलनाच्या आयोजनाचं आभार प्रदर्शन करण्यासाठी मुख्य संयोजक भाऊ भोजने यांना मी आमंत्रित करतो.
मानवांनी आपल्या सर्वांच्या बुद्धीला चकचकाटी आणण्याचा प्रयत्न केला, नव्हे तर आपल्याला गुलामगिरीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. त्या तमाम बहुजनवादी महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. आजच्या या तिसऱ्या वैदर्भीय कवी संमेलनाच्या समारोपीय सत्राला आभार प्रदर्शन म्हणून इथं आपल्यासमोर उभा आहे. आजच्या या समारोपीय कार्यक्रमाचे अध्यक्ष
वामनदादा गवळी.
वामन गोळे सर, काळे सर, या संमेलनाचे स्वागत आदरणीय प्रसंजित पाटील साहेब, या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक आदरणीय भाऊ भोजने, मेश्राम मॅडम, पंकजदादा वंजारी. खरं तर बऱ्याच लोकांचा, म्हणजे सगळ्या मॅडम, सगळ्याच लोकांचं इथं असं म्हणणं आलं की लोक कमी होते आणि याबद्दल खरं तर भाऊ भोजने आणि आम्हाला असं वाटायला पाहिजे होतं की आम्हाला लोक कमी आहेत, पण आम्हाला बिलकुल असं वाटलं नाही की लोक कमी आहेत, कारण चळवळ आंबेडकरवाद्यांची आहे, चळवळीसाठी काम करणारे लोक आंबेडकरवादी आहेत. नवे नवे तर आपण सगळे बहुजनवादी आहोत, म्हणजे आम्ही आपल्या पुढ्यात सगळं द्यायला तयार आहोत, ताट वाढायला तयार आहोत, सगळं करायला तयार आहोत. लोक जर यायला तयार नसतील तर मला वाटते यात लोकांची चूक आहे. आणि आपल्या बहुजन समाजाचा हा सर्वात मोठा दुर्गुण आहे की आपण आपल्या लोकांसाठी कधी धावून जात नाही आणि म्हणूनच कदाचित आपल्यावर ही वेळ आली असेल. आणि 2014पासनं आपल्या सगळ्यांचं जे माइंड सेटिंग होत आहे हे अत्यंत चुकीच्या पद्धतीने होत आहे आणि त्याचं मला वाटतं काहीतरी हे मूर्तिमंत उदाहरण आहे असं म्हणण्यास काही वावगं ठरणार नाही. पण भाऊने मगाशी सांगितलं काही फरक पडत नाही, लोकं आले नाही तर काही हरकत नाही, कारण आपण लोकांना बोलावलं, हे बोलावणं आपलं चुकी संयुक्तिक नसणार आहे, कारण आपण हे सगळं संमेलन त्या लोकांसाठी घेतो आहे, सगळ्यांसाठी वैचारिक मेजवानी होती. पण तो तो आता आपापला प्रश्न असतो. यावर एका कवीचा मला एक छान शेर आठवतो, एक खूप चांगला शेर आहे. भले ही अंधेरा रहे उनकी कब्र पर, लेकिन कुत्तों की ज़रूरत नहीं शेरों की मज़ारों पर, अशातला काहीतरी हा प्रकार आहे. मला वाटतं हे संमेलन यातनं या सातपुड्या कुशीत एक वैचारिक क्रांती घडणार होती आणि ती घडलेली आहे, कारण सगळेच लोक इतिहास घडवत नसतात. आपण जर बुद्धांपासून आतापर्यंत बघितलं तर जे लोक खूप कमी असतात तेच लोक क्रांती करतात आणि क्रांती करणाऱ्या लोकांची संख्या जास्त असू शकत नाही. एरवी जगात क्रांती होणार नाही, पण भाऊ आपला सगळा प्रयत्न यशस्वी झालेला आहे असं मला वाटते. आणि हे संमेलन आपण घेतलं याहीपेक्षा ताकदीने मोठं संमेलन घेऊ, मग दोघं जरी असलो तरी घेऊ, कारण संमेलन हे आपल्या वैचारिक दृष्टीला त्याची कलर ओलारिंग रिपेअरिंग करण्यासाठी असते. आम्ही तो प्रयत्न प्रामाणिकपणे केला. आम्हाला वाटतं की ऑइल आम्ही टाकू, सगळं आम्ही करू, पण त्या गाडीचं इंजन चालू व्हायला गाडीची काहीतरी सेल्फ इंटेन्सिटी लागते. आता तिथे गाडीने ठरवावं आपल्याला समोर जायचं आहे की मागे खितपत पडून राहायचं आहे, ही त्यांची समस्या होती. या संमेलनाच्या अनुषंगानं आम्ही खूप विचार केला की घ्यायचं की नाही घ्यायचं, हे सगळं ठरलेलं असताना घ्यायचा हा उद्देश ठरला. वेळेवर तारखा जाहीर झाल्या, मग ती धावपळ मी बघितली यवतमाळला जाण्यापासून तर हे सगळं करण्यापर्यंत. आणि भाऊ, मला वाटतं की तुमच्यासोबत राहून जी प्रेरणा भेटते ना, ही खूप मोठा विषय आहे. तुमच्या दोन गोष्टी आयुष्यात मी तुमच्याकडनं शिकलो. एकतर एखादी गोष्ट करायची तर करायचीच, आणि तुम्ही नाही म्हटल्यावर तुम्ही परत हो म्हणत नाही, हे तुमचं सगळ्यात खास आयटम आहे, कारण तुम्ही कधीच हो म्हणत नाही. एखादी गोष्ट तुम्ही नाही म्हटली तर ते होतच नाही. त्यामुळे तुमच्या सगळ्या कणखर नेतृत्वाच्या सोबत आम्ही काम करतो. लोकनाथ यशवंत सर असतील, सीमा मॅडम असतील, पंकजदादा असतील, या सगळ्या लोकांनी आणि या आमच्या आयोजन टीममध्ये असणाऱ्या सगळ्या लोकांनी जे काम केलं त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी मानतो आहे. आणि या देशाची लोकशाही अबाधित करण्यासाठीच हा एक संमेलनाची एक पूर्वतयारी होती. नव्हे तर येणाऱ्या लोकसभाच्या निवडणुका असतील, यासुद्धा आपण काय केलं पाहिजे, म्हणजे आपण मगाशी बोललो की आपण राजकीय असणे जास्त आवश्यक आहे, कारण सामाजिक करता करता आपल्याकडनं बऱ्याचशा काही गोष्टी आपल्याकडनं गफलती होण्याची शक्यता असतात, पण आपण आपली राजकीय भूमिका मांडणंसुद्धा आवश्यक आहे. जे संविधानाच्या बाजूनं असतील, आम्ही सगळे आंबेडकरवाद्यांच्या बाजूनं असू, आणि जे संविधानाच्या बाजूनं नसतील त्यांच्या बाजूनं आम्ही आंबेडकरवादी असू शकणार नाही. मला वाटतं हा एक ठराव म्हणा किंवा ही एक म्हण म्हणा, इथून आपण जाहीर करणं प्रचंड गरजेची आहे, कारण आपण आपली भूमिका कधीतरी शेवटी पक्की केली पाहिजे. आणि मला वाटतं आभार प्रदर्शनाचा शेवटचा टप्पा असल्यामुळे ही शेवटची भूमिका आपण पक्की करून आपल्या मनाची पुंगाट बांधावी. आपण सगळी मंडळी आमच्या विनंतीला मान देऊन आलात, या एवढ्या मोठ्या कार्यक्रमासाठी आपण लांबून आलात, इथे मुक्काम केलं आणि आम्हाला सगळी संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभारी आहे. आणि अध्यक्षांच्या वतीनं हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.
कार्यक्रमाचं आयोजन आम्ही सुरू केलं आणि योगायोगानं त्या दिवशी आमचे मित्र तायडे, ते पुण्याला राहतात आणि एका कंपनीत मॅनेजर आहेत. त्या मित्राला आम्ही फोन केला. मी फोन केला सहज नाही, त्यांनीच फोन केला मला, काय भाऊ कसं काय चालू आहे. मग मी त्याला सांगितलं की आमचं दिवसभर साहित्य संमेलन घेण्याचं ठरलं होतं. त्यानं सरळ सांगितलं की अरे तुम्ही साहित्य संमेलन कार्यक्रम घेऊन राहिले का? म्हटलं हो. म्हणे मग माझ्याकडून 10,000 रुपये.
फक्त साहित्य संमेलन आम्ही घेतोय एवढं म्हणता बरोबर त्यांना 10,000 रुपये दळकन माझ्या अकाउंटमध्ये सेंड करून टाकले त्याच वेळेस, तितक्याच रात्री. मग आता हे 10,000 रुपये जेव्हा सेंड झाले तर बाकीच्या जळायचं काही काम, आमचे भाऊ जळायला लागले, सांगायला लागले की तुम्ही 10,000 रुपये टाकले आणि आमच्यासारख्या माणसाने किती टाकावं आता. त्यावेळेस तो काय म्हणला, खरं सांगा, मग हे साहित्यातला प्रकार आहे, जे आहे ते स्पष्ट असलं पाहिजे, स्पष्ट झालं पाहिजे. तो हे बोलला, थांबा हो, तो हे बोलला की म्हणे हे मित्र आहे, आम्ही सगळे मित्र, अरे म्हणे तुला जितके द्यायचे असेल तितके दे, मी अजून 1-2 लाख रुपये देऊन टाकेन. बोलला ना, तुला जितके द्यायचे असले तितके तू दे, मग आणि मला जर काम पडलं तर मी 1-2 लाख रुपये मी देऊन टाकीन, तेवढी माझी अवकात आहे, मी 2-3 लाख रुपये देऊन टाकीन दोस्ताच्या नात्यानं. का हो, बरोबर आहे नाही? आणि मग एवढी मोठी रक्कम देणारे लोक जेव्हा म्हणजे आमच्या बरोबर आहेत, तेव्हा आम्हाला मानतात किंवा देतात पैसे. आणि त्या दिवसापासून परमेश्वर भाऊ त्या 10,000च्या नंतर सतत पैशाचा म्हणजे इतका ओघ सुरू झाला, एवढा ओघ सुरू झाला की कोणीही म्हणजे मी पैसे प्रसेनजित पाटील खरं सांगा तुम्ही म्हणजे जनरली हे स्पष्ट केलं पाहिजे हो. जनरली एखादा कोणी आपण स्वागताध्यक्ष करतो तर त्याच्याकडून काहीतरी रक्कम आपण उकडतो, हा शब्द प्रामुख्याने मी इथे बोलतो एक प्रामाणिकपणाने. आणि उकडल्यानंतर भाऊ आम्ही तुमच्याशी पहिले करार करतो, तुमच्याशी असा पहिला करार करतो की अर्धा खर्च तुम्हाला पेलावा लागेल, तमका खर्च तुम्हाला पेलावा लागेल. हे परमेश्वर भाऊ बरोबर आहे ना? बोल. परंतु मी या ठिकाणी प्रामाणिकपणाने सांगू इच्छितो की आम्ही त्या दिवशी प्रसेनजित पाटील यांना म्हणजे निमंत्रण द्यायला गेलो, भेटायला गेलो, निमंत्रण द्यायला गेलो, त्या दिवशी आम्ही भाऊंना म्हणजे संमेलनाध्यक्ष करावं हा उद्देश नव्हता, स्वागताध्यक्ष करावं हा उद्देश नव्हता. आणि सहज त्यांच्या घरी आम्ही पत्रिका दिली, का आपले हे चर्चा केली, तेव्हा आम्हाला समजलं की प्रसेनजित पाटील हा केवळ राजकीय माणूस नाही, प्रसेनजित पाटील हा राजकीय माणूस नाही. बऱ्याचशा लोकांनी मला म्हटलं की प्रसेनजित पाटील तर मग राजकीय, ते राजकीय जोडे आपण इथे साहित्य संमेलनात बाहेर ठेवले. तेव्हा प्रसेनजित पाटलांना म्हणजे जेव्हा मी जवळून पाहिलं तेव्हा मला असं वाटलं की हा माणूस सामाजिक स्तरावर फार मोठा माणूस आहे. यांच्याकडे बाबासाहेबांचा आणि यांचा त्यांच्या कुटुंबाचा आणि सत्यशोधक चळवळीचा जवळचा संबंध आहे. आणि मग म्हणून आमचं तेव्हा ठरवलं की आता प्रसेनजित भाऊ तुम्ही हे या कार्यक्रमाचा ओझं उचला. आणि प्रसेनजित भाऊ तेही एक खरं आहे की जरी पैसे मागितले नाही तरी काम म्हणजे इथे तुम्हालाही झटावं लागते, लग्न कार्य वगैरे हे सर्वांचेच असतात, तरीही हे सगळं असतानाही सगळ्या बरेचशा काही गोष्टी घडल्यात, तरी हे संमेलन यशस्वी.